नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील चुंगी येथे महापुरुषांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी. अक्कलकोट तालुक्यातील चुंगी येथे महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भीमसंदेश तरुण मंडळाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर महाराज आदी महापुरुषांची संयुक्त जयंती चुंगी येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक तथा मुख्याध्यापक महादेव माने होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते राजसाहेब चव्हाण, युवा नेते संदीप मडिखांबे, RPI Athawale गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, अक्कलकोट शहराध्यक्ष अजय मोकणात, व्याख्याते सागर सोनकांबळे, अनिल गायकवाड, संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार दत्ता थोरे, सुरेश माने, पत्रकार स्वामीराव गायकवाड, राजेश जगताप आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. जयंती उत्सव समितीचे संयुक्त अध्यक्ष तुकाराम दुपारगुडे व विनोद थोरे यांच्या नेतृत्वाखाली व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची उत्सव सोहळ्यास उपस्थिती होती. या प्रसंगी विमुक्त भटक्या जाती जमाती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मच्छिंद्र भोसले यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. आंबेडकरी समाजातील सर्वांनी गटतट विसरून एकत्र येणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन मच्छिंद्र भोसले यांनी यावेळी केले. या प्रसंगी राजाभाऊ चव्हाण, अविनाश मडिखांबे, सागर सोनकांबळे, दत्ता थोरे आदींनी मार्गदर्शन केले. सायंकाळी गावातील प्रमुख मार्गावरून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महापुरुषांच्या प्रतिमांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी राम खंडाळे, नाना कांबळे, हुच्चाप्पा थोरे, मेजर ज्ञानदेव खंडाळे, बोदला गायकवाड, इंद्रजीत वाघमारे, अरुण गायकवाड, दैवत थोरे, नरसिंग खंडाळे, शिवाजी गायकवाड, महादेव थोरे, ज्ञानेश्वर थोरे, मेजर अनिल खंडाळे, जीवन थोरे, अशोक थोरे, दीपक गायकवाड, मुकेश खंडाळे, काशीनाथ गायकवाड, श्रावण थोरे, सचिन थोरे, सुरेश गायकवाड, अनंत कांबळे, चंद्रकांत थोरे, सदाशिव थोरे, तुकाराम शिंदे, भागवत गजधाने, गजेंद्र खंडाळे, नामदेव थोरे, दामोदर थोरे आदींसह महिला वर्ग, उपासक उपासिका, बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद थोरे व तुकाराम दुपारगुडे यांनी केले.
हे सगळे बाबासाहेबांचं देण आहे. हे बाबासाहेब नसते तर आपल्यामध्ये हे सुख प्राप्त झालं नसतं, हे वैभव प्राप्त झालं नसतं. हे वैभव आपल्याला जे मिळालं त्या वैभवाचा वाटा आपण सुद्धा इतरांना दिला पाहिजे. जसं एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्लेला आहे, त्या पद्धतीनं बाबासाहेबांच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून आलेला जगण्याचा प्रवाह, श्रीमंतीचा प्रवाह, वैभवाचा प्रवाह हा आपल्या समाज बांधवांच्या झोपडीपर्यंत गेला पाहिजे, घराघरात गेला पाहिजे, तो वाटून घेतला पाहिजे आणि सुखाचे वाटेकरी आपल्या समाजालाही आपण केलं पाहिजे. अशी भावना चुंगीतल्या तमाम आंबेडकरवाद्यांच्या मध्ये आहे. आणि म्हणूनच त्या चुंगीमध्ये अत्यंत विचारवंत अशा प्रकारची माणसं, अत्यंत प्रगतीच्या विचाराची माणसं, जाती निर्मूलनाचं पहिलं राष्ट्रीय पारितोषिक या गावाला मिळालं. एवढंच नव्हे तर चांगले विचार दत्ता थोरे सर मला सांगत होते. येताना गाडीमध्ये मंगळवेढ्यातून मला ते घेऊन येत होते, त्यावेळेला आपल्या गावाच्या बद्दलचं कर्तृत्व ते सांगत होते मला की आमचा हा जो आंबेडकरी समाज आहे, नुसता आंबेडकरी समाज नाही तर या गावातला प्रत्येक माणूस हा गुणवंत आहे, आपल्या गुणाने आणि वैभवाने चमकतो आहे, आपल्या ह्या गावाचा आम्हाला अभिमान आहे. आणि अशा प्रकारच्या चुंगी गावाने आज संपूर्ण अक्कलकोट तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावरती डॉक्टर भास्करराव थोरात असतील किंवा आणखी काही माणसं असतील, राष्ट्राचं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करण्याचं काम या चुंगी गावामध्ये झालेलं आहे आणि करतो आहे. आणि त्याचा खरोखर आपल्याला अभिमान आणि आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही. या अशा विचाराची भूमिका असो किंवा राखीव जागाच्या बाबतीमध्ये जे भरण्याच्या बाबतीत चाल ढकल होत आहे त्याच्या संदर्भातला असो, निश्चितपणे हा बाबासाहेबांचा रथ जातीयवाद्यांच्या चिखलात रुतून पडलेला आहे आणि तो रुतून पडलेला रथ धक्का कोण देणार आणि या रथाला पुढे कसं न्यायचं या सगळ्या गर्तेमध्ये आपण आहोत. दुपारगुडे सर, यामध्ये तुमचं कौतुक यासाठी, थोरे सर तुमचं कौतुक यासाठी की तुम्हाला कळलेलं आहे की हा रथ जर पुढे न्यायचा असेल तर समाजामध्ये एकी निर्माण केली पाहिजे आणि ती शहाण्या माणसाची एकी निर्माण झाली पाहिजे. तुम्ही दोघं शहाण्या माणसांनी ती एकी निर्माण केली म्हणून तुम्हाला मी वंदन करतो.
पण शहाण्या माणसाने वेडेपणा करायचा नाही. याचा गट, त्याचा गट, त्याचा गट, ह्याचा गट, ह्याच्यामुळे आपलं वाटोळ झालं. या 10 गट झाल्यामुळे आपल्या आंबेडकरी चळवळीची शक्ती नष्ट झाली. झाली का नाही? बाबासाहेबांच्या चळवळीची शक्ती नष्ट झाली की नाही 10 गट केल्यामुळे? आणि म्हणून अक्कलकोटलातल्या जनतेनं फेब्रुवारीमध्ये विचार केला 2024 ला की आपण तालुक्यातली सर्व जनता एकत्र झाली पाहिजे आणि महाराष्ट्राला दाखवलं पाहिजे की आम्ही आंबेडकरवादी हे स्वाभिमानी तर आहोतच, लढाऊ तर आहोतच, पण आता आम्ही एक झाल्याशिवाय राहणार नाही, एकीची तलवार उपसल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची भूमिका अक्कलकोटच्या जनतेने केली. त्याबद्दल अक्कलकोटकरांचा तुमच्या सर्वांचा आभार.